नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र हा संपूर्ण घटक पाहिला. त्याच्या पुढेही आपण आपल्या लेक्चर्समध्ये सुरुवात केलेली होती, ते म्हणजे समग्रलक्षी अर्थशास्त्र किंवा त्याला आपण स्थूल अर्थशास्त्र म्हणतो. या घटकालाही आपण सुरुवात केलेली आहे, बरोबर. त्यामध्ये आपण आत्तापर्यंत समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप बघितलं किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचा संपूर्ण परिचय करून घेतला. आजच्या आपण लेक्चर्समध्ये काय घेणार आहोत, तर आज आपण लेक्चर्समध्ये संपूर्ण समग्रलक्षी अर्थशास्त्राचं महत्त्व बघणार आहोत. अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने समग्रलक्षी अर्थशास्त्राचं काय महत्त्व आहे, त्याचा अभ्यास करणं का आवश्यक आहे, हे आपण आजच्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. आलं लक्षात? लेक्चर सुरू व्हायच्या अगोदर मी सर्व मित्रमैत्रिणींना एकच सांगेल की आत्तापर्यंत तुम्ही मला चांगल्या प्रकारे म्हणजे लेक्चर्स आपण जे पाठव हे करतो आहे, यूट्यूबवरती टाकतो आहे किंवा ऑनलाईन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे, तेच तुम्ही तुमच्या व्ह्यूज तर वाढत आहेत, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु त्याचबरोबर व्ह्यूजसोबतच आपल्याला काय करायचं आहे की जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवायचे. जेवढे आपण सबस्क्रायबर वाढवू तेवढं आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ते लेक्चर्स पोहोचणार आहे, की जेणेकरून जेवढं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येईल यासाठी. आलं लक्षात? मी सर्व मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, लेक्चर आवडलं तर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर चला तर मग आपण आजच्या लेक्चर्सकडे वळू. आजचा आपला जो विषय आहे स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व. स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व सम अर्थशास्त्राच्या दृष्टीने का महत्त्वाचे आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले त्याचं स्वरूप आपण सांगू, स्वरूप किंवा त्याचं महत्त्व सांगताना सांगू की आर्थिक किंवा <clears throat> देशाच्या दृष्टीने, देशाच्या किंवा संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आपण ते काय म्हणू, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने ते महत्त्वाचं ठरतं. कारण की का, तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. कशाचा अभ्यास केला जातो? संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. आपण सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये बघितलं, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये काय केलं जातं, विशिष्ट घटकाचा अभ्यास केला जातो. देशामध्ये समजा आपण उदाहरणार्थ एक असं घेऊ, उदाहरणार्थ आपण फक्त लोकसंख्येचा विचार करू. देशातील एकच आहे की लोकसंख्या वाढ ही देशाची एक मोठी समस्या आहे, बरोबर नाही? मग या एकच समस्येचा अभ्यास करून चालणार आहे का आपल्याला? तर नाही. अर्थव्यवस्थेमध्ये फक्त सूक्ष्म म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र कशाचा अभ्यास करते, तर लहान लहान घटकांचा अभ्यास करते. कसं लहान लहान घटकांचा किंवा बारकाईने अभ्यास करते किंवा एकाच घटकाचा अभ्यास करते असं आपण म्हणू, बरोबर की नाही? हे आपण आपल्या मागच्या लेक्चर्समध्ये बघितलं. परंतु त्याचबरोबर सु समग्र लक्ष जे अर्थशास्त्र आहे, तर समग्र लक्ष अर्थशास्त्र हे कशाचा अभ्यास करते, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते. काय करते, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा ते अभ्यास करते. आता अर्थव्यवस्थेमध्ये फक्त एकच समस्या आहेत का, तर नाही. अर्थव्यवस्थेमध्ये बघा, लोकसंख्या वाढ ही एक समस्या आहे. त्यापेक्षा आर्थिक दुर्बल घटकांचा अभ्यास करणे, दारिद्र्य निर्मूलन करणं, देशामध्ये बेरोजगारी आहे, या अनेक घटकांचा अभ्यास आपल्याला एकत्रितरित्या जर करायचा असेल तर त्यासाठी समग्रलक्षी अर्थशास्त्र उपयुक्त ठरतं. आलं लक्षात तुम्हाला? समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे? देशाचा जर आपल्याला आर्थिक विकास करायचा असेल, देशाचा आपल्याला आर्थिक विकास करायचा असेल तर समग्रलक्षी अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. आलं लक्षात? कारण की का तर याच्यामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्था, देशामध्ये आलेली बेरोजगारी असेल, देशामध्ये आलेली लोकसंख्या वाढ असेल, त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये काही अडचणी असेल, दारिद्र्य निर्मूलन करायचं असेल, या सगळ्याच गोष्टींचा समग्ररित्या अभ्यास ज्याच्यात केला जातो ते म्हणजे तुमचं समग्रलक्षी अर्थशास्त्र. आलं लक्षात? पुढचा पॉईंट आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचं महत्त्व दुसरं काय सांगता येईल, तर त्याच्यामध्ये आहे राजकारणामध्ये महत्त्व. तर राजकारणामध्ये रा समग्रलक्षी अर्थशास्त्राचं काय महत्त्व आहे किंवा का त्याला महत्त्व देण्यात आलेलं आहे, तर पहा, हे जे राजकारणी लोक आहेत जेव्हा निवडणुकीला उभे राहतात, राजकारणी जे व्यक्ती असतात, जे नेते मंडळी असतात, ते नव निवडणुकीमध्ये उभे राहतात, तेव्हा ते काय करतात, जेव्हा ते जनतेसमोर भाषण करायला उभे राहतात की प्रत्येक याच्यामध्ये ते उभे राहतात, वॉर्ड्स वा वॉर्डमध्ये असतील किंवा जे, तर ते काय करतात, जनतेसमोर काय उभे करतात प्रश्न, ते सांगतात, जनतेला विचारतात तुमचे प्रश्न काय आहेत, आमच्यासमोर मांडा, बरोबर की नाही, असे प्रश्न विचारतात. मग भरपूर वेळा त्यांनाही माहिती असतं की देशामध्ये कोणकोणत्या अडचणी आहेत, देशामध्ये मग कोणकोणत्या अडचणी, तर देशामध्ये दारिद्र्य निर्मूलन करायचं आहे, लोकांना रोजगार पुरवायचा आहे, बेरोजगारांची संख्या मोठी आहे, कृषी क्षेत्रांना किती अनुदान द्यायचे अनुदानं द्यायची आहेत किंवा किती शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायचे, या असंख्य अडचणी आहेत. मग ह्या अडचणी कशा सोडवायच्या, तर ते काय करतात, राजकारणी लोक काय करतात, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्या या गरजा पूर्ण करून देऊ किंवा आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊन देऊ किंवा आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या अनुदान, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या अनुदान आणण्याचा प्रयत्न करू. शासनाने तर हे नियोजन शासनाने संपूर्ण हे काढलेलंच आहे स्ट्रक्चर किंवा ही नियमावली तयारच केली की आपल्याला शेतकऱ्यांना ही योजना पुरवायची आहे, ल लाडकी बहीण योजना पुरवायची आहे किंवा नाहीतर मग कृषी क्षेत्राच्या योजना पुरवायच्या आहे किंवा कर्जमाफी द्यायची आहेत. या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी संपूर्ण काय केलेलं आहे सरकारने किंवा शासनाने योजना काढलेल्या आहेत. मग ह्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या, तर ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य कोण करत असतात, तर राजकारणी लोक करत असतात. राजकारणी काय करतात किंवा नेते मंडळी काय करतात की जेव्हा मतदानाला उभे राहतात तेव्हा ते लोकांसमोर हात जोडून सांगतात की तुमच्या तुम्हाला ज्या काही अडचणी असतील, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू, सरकारांकडून आम्ही ज्या सरकारने ज्या योजना काढल्या त्या तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू किंवा प्रयत्न नाही तर आम्ही आणूनच देऊ, शंभर टक्के तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला ते संपूर्ण योजनांचा लाभ घेता येईल अशा प्रकारे प्रयत्न करू. अशा पद्धतीने म्हणजेच काय, तर समग्रलक्षी अर्थशास्त्रात कशाचा अभ्यास करते, तर राजकारणामध्ये त्याचं महत्त्व काय आहे, तर बघा की संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करता येतो. प्रत्येक राजकारणसुद्धा राजकारणीसुद्धा काय करतात किंवा जे नेते मंडळी असतात ते काय करतात की अर्थव्यवस्थेतील संपूर्ण लोक जे काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असेल ते देशाच्या सरकारपर्यंत किंवा ने याच्यापर्यंत अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य ह्या नेत्यांच्या मंडळीमार्फत होत असतं. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून राजकारणाचं सुद्धा महत्त्व समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्याचबरोबर जागरूक नागरिकाची निर्मितीसुद्धा आपण काय म्हणू, जागरूक नाग जागरूक नागरिकाची निर्मिती होते. कशामुळे होते ती जागरूक नागरिकाची निर्मिती? तर अर्थव्यवस्थेचा समग्रलक्षी अर्थव्यवस्थेचा जर अभ्यास केला तर आपल्याला जागरूक व्यक्तीची किंवा जागरूक नागरिकाची निर्मिती करता येईल का? तर बघा कशा पद्धतीने ती करता येईल, तर लोकांना नक्की समजेल की आपल्याला कोणत्या नेत्याला निवडून द्यायचं आहे, बरोबर की नाही. जर आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास केला किंवा त्याचं महत्त्व जाणून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की कोणत्या नेत्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे, कोणता नेता आपल्या देशासाठी किंवा समाजासाठी योग्य आहे, कोणता नेता फक्त पैशांपुरताच काम करतो किंवा कोणता नेता संपूर्ण गरिबांच्या संपूर्ण प्रश्नांपर्यंत पोहोचतो, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, हे आपल्याला कशामुळे समजतं? तर हे आपल्याला आपण समाजाचा अभ्यास केल्यामुळे किंवा आर्थिक गो गोष्टी किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास केल्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतात. आलं लक्षात? अर्थव्यवस्थेचा जर विकास साधायचा असेल तर अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी अर्थव्यवस्थेचा जर विकास साधायचा असेल तर अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी समग्र लक्ष समग्र लक्ष अर्थशास्त्राचा अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे. जागरूक नागरिकाची निर्मिती जर व्हायची असेल किंवा जागरूक नागरिकी कोणत्या नेत्याला निवडलं पाहिजे, कोणतं चांगलं आहे, काय वाईट आहे, काय योग्य आहे देशासाठी आणि काय अयोग्य आहे, या सर्व गोष्टींचा जर अभ्यास कशातून होत असतो तर तो समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या माध्यमातून होत असतो. आलं लक्षात तुम्हाला? सगळ्या नागरिकांना जर माहिती मिळवायची असेल किंवा समग्र स्वतःचा विकास करायचा असेल तर मग समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास होणं महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर आपण काय सांगू, समग्रलक्षी अर्थशास्त्राचं दुसरं महत्त्व काय सांगता येईल की आर्थिक धोरण ठरवण्यासाठी उपयुक्त असते. समग्रलक्षी अर्थशास्त्र कशासाठी उपयुक्त असतं? देशाचं आर्थिक धोरण ठरवण्यासाठी ते कसं असतं, उपयुक्त असतं. आलं लक्षात? किंवा देशामध्ये जे आर्थिक धोरण ठरवलं जातं त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली पाहिजे, ते अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा ते उपयुक्त ठरत असतं. आता त्याचं महत्त्व काय सांगितलं आहे तर पहा, देश देशामध्ये फक्त एक एकच व्यक्ती राहतो का? नाही. देशामध्ये एकच कुटुंब असतं का? तर नाही. देशामध्ये एकच समस्या आहे का की लोकसंख्या वाढ ही एकच समस्या आहे का? नाही. देशामध्ये असंख्य समस्या आहेत. एक म्हणजे लोकसंख्या वाढ, दुसरं म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करायचं, लोकांना बेरोजगारीतून दूर करायचं, लोकांना रोजगार पुरवायचे आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना आहेत तर त्यांचा लाभ त्यांना मिळवता आला पाहिजे, त्याचबरोबर सरकारी नोकऱ्या लोकांना मिळाल्या पाहिजे, लोकांच्या कर्जमाफी झालं पाहिजे, जास्त कर्ज त्यांना कर्ज काढण्याची गरजच नाही भा भासली पाहिजे. शक्यतो जेवढं कमी कर्ज काढून स्वतःचा उदरनिर्वाह कसं करता येईल, लोकांना जर नोकऱ्या मिळाल्या, चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळाल्या, लोकं जर शिक्षित राहिले, शिक्षण जर चांगल्या प्रकारचं मिळालं तर साहजिकच काय होणार आहे, देशाचा विकास होणार आहे, बरोबर ना. मग ह्या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी, देशातल्या ज्या काही अडचणी आहेत, देशातल्या ज्या काही समस्या आहेत त्या कशाच्या माध्यमातून समजतात, तर ते आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून समजतात किंवा त्या समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या माध्यमातून कोणाला समजतात, सरकारला समजतात. आलं लक्षात? मग सरकारला त्या सरकारला त्या जर सगळ्या गोष्टी समजल्या किंवा त्या जर देशामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहे, हे जर सरकारला समजलं तर सरकार काय करेल मग आर्थिक नियोजन करेल. काय करेल? आर्थिक नियोजन करेल किंवा आर्थिक बजेट सादर करेल. आलं लक्षात? आता बघा, वर्षाच्या सुरुवातीला कधी एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं काय आहे? आर्थिक वर्ष आहे. एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं काय आहे? आर्थिक वर्ष आहे. या आर्थिक वर्षामध्ये काय केलं जातं? बजेट सादर केला जातो. बजेट सादर केला जातो म्हणजेच काय असतं, तर पूर्ण वर्षभरामध्ये, संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांवरती किती प्रमाणात खर्च करायचा आहे, कोणकोणत्या घटकांवरती किती प्रमाणात खर्च करायचा आहे, हे कोण शिकवतं? तर हे अर्थशास्त्र, हे समग्रलक्षी अर्थशास्त्र शिकवते. देशातील आर्थिक प्रश्न दूर करण्यासाठी कोण कोण मार्ग काढतं? तर तो समग्रलक्षी अर्थशास्त्र हे मार्ग काढत असतात. आलं लक्षात? शासनाला मदत करण्याचं किंवा शासनाला आर्थिक नियोजन करण्यासाठी किंवा त्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी जर कोण मदत करत असेल तर अर्थशास्त्र हे समग्रलक्षी अर्थशास्त्र हे मदत करत असतात. तर ते कशा पद्धतीने? तर एक आर्थिक बजेट सादर केला जातो की वर्षभरामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टींवरती खर्च करायचा आहे, लोकांना बेरोजगारीमधून मुक्त करायचं आहे, लोकांच्या आरोग्यावरती खर्च करायचा आहे, लोकांच्या शिक्षणावरती खर्च करायचा आहे, की कृषी कृषी क्षेत्रावरती करायचं आहे, औद्योगिक क्षेत्रावर करायचं आहे, की विद्युत क्षेत्रावरती करायचं आहे, की लोकांना कर्जमाफी द्यायची आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय म्हणजे म्हणतो ना आपण सरकारी नोकऱ्यांची पदभरती काढायची आहे किंवा स्पर्धा परीक्षा घ्यायची, असं कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत लोकांसाठी, देशासाठी, की जेणेकरून देशाचा विकास होईल, देशाची अधोगती थांबून आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू. हे सगळा अभ्यास म्हणजे अर्थव्यवस्थेचा संपूर्ण अभ्यास कशाच्या सहाय्याने केला जातो? समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या सहाय्याने तो अभ्यास करता येतो आणि तो सोपा होतो. आलं लक्षात? देशातल्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या सगळ्या समस्या कशाच्या माध्यमातून शासनाला समजतात किंवा देशाच्या सरकारला समजतात, तर त्या समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या माध्यमातून समजतात. आलं लक्षात तुम्हाला? समजतातही आणि अर्थशास्त्राच्या माध्यमातून त्या सोडवता सुद्धा येतात. त्याच्यात त्याचं नियोजन सुद्धा करता येतं की देशामध्ये आपल्याला ह्या वर्षी किती प्रमाणात पैसा असला पाहिजे तर देशातील लोकांच्या गरजा आपण पूर्ण करू शकतो. आलं लक्षात? हे कशाच्या माध्यमातून समजतं? तर हे समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या माध्यमातून सरकारला समजतं. येतंय लक्षात? इथपर्यंत समजलं? पुढे बघा, अजून समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप कसं सांगता येईल आपल्याला? तर सम सॉरी समग्रलक्षी अर्थशास्त्राचं महत्त्व कसं सांगता येईल? तर राष्ट्राची प्रतिष्ठा, राष्ट्राला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा समग्रलक्षी अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. तर ते कसं ठरतं ते बघा. बघा, राष्ट्राची प्रतिष्ठा म्हणजेच काय? देशाचा जर विकास करायचा आहे, देशाचा विकास करायचा आहे तर देशातल्या सगळ्या समस्या, सर्वात महत्त्वाची म्हणजे रोजगाराची समस्या सुटली पाहिजे. देशातील प्रत्येक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. त्याचबरोबर देशातील सर्व लोक काय झाले पाहिजे? साक्षर असले पाहिजे. लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण, चांगलं म्हणतो ना अन्नधान्य, म्हणजे आरोग्य चांगलं असलं पाहिजे. अन्नधान्य जर चांगलं मिळालं तर लोकांचं आरोग्य चांगलं राहील, आरोग्य चांगलं राहील तर साहजिकच ते शिक्षणासाठी तयार होतील, सुदृढ नागरिक तयार होईल किंवा चांगल्या प्रकारे श्रमिक निर्माण होईल देशामध्ये, बरोबर की नाही? मग ह्या सर्व गोष्टी होण्यासाठी अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेला समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या साहाय्याने त्याचा अभ्यास करावा लागणार आहे, बरोबर. तर मग काय, देशाची प्रतिष्ठा म्हणजेच काय, प्रत्येक देश बघा जगाच्या पाठीवरती असंख्य असे देश आहेत, मग या जगामध्ये असंख्य देश आहेत तर प्रत्येकाची स्वतःची काहीतरी प्रतिष्ठा असते. इतर देश बघा, आपण एखाद्या जेव्हा आपल्या सम उदाहरणार्थ आपण असं म्हणू की जर बाजूला एखादा व्यक्ती जर राहायला आला, बरोबर की नाही, बाजूला एखादा व्यक्ती राहायला आला तर आपण काय बघतो, बघून घेतो त्याची परिस्थिती कशी आहे काय आहे, किंवा आपण तसंही नाही म्हणू शकत, किंवा परिस्थिती कशी का असेना परंतु आपण त्याच्याशी संबंध बनवण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर की नाही. जर चांगले व्यक्ती असले, बोला बोला चालायला चांगलं असेल किंवा सगळ्या गोष्टीला चांगलं असेल तर आपण लवकरात लवकर त्यांच्याशी संबंध बनवत असतो, बरोबर की नाही. मग तसंच देशाचं देशाचं सुद्धा तसं आहे. इतर देशसुद्धा काय बघतात, हा देश प्रतिष्ठित आहे का, या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादन होत आहे का, आपल्या काही गरजा पूर्ण होऊ शकतात का, या अशा प्रकारच्या सगळ्या ते पाहत असतात की जेणेकरून आपल्या देशाचा विकास करता येईल. आणि लक्षात, जर एकापेक्षा असंख्य देशांचे आपल्या बघा जे प्रतिष्ठित देश आहेत, ते प्रतिष्ठित देश आहे म्हणजे काय, अमेरिका झालं, इंग्लंड झालं, हे काय प्रतिष्ठित देश आहे किंवा विकस विकसित देश आहेत, आपण त्यांना काय म्हणतो, विकसित देश आपण म्हणतो. मग विकसित देश आहे तर मग ते काय करतात की जास्तीत जास्त आपण जर त्यांच्याशी चांगल्या प्रकारचे संबंध बनवले किंवा आपल्या देशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती होत असले तर साहजिकच ते काय करतील, आपल्याकडे वस्तूंची मागणी करतील. वस्तूंची मागणी केली तर काय होईल, आपल्याकडे आयात आणि निर्यातीची सुरुवात होईल. आणि लक्षात, आयात आणि निर्यातीला जर सुरुवात झाली तर साहजिकच आहे जे जगाच्या पाठीवरचे जे विकसित देश आहे त्यांच्या त्या देशाच्या याच्यामध्ये आपला सुद्धा नंबर लागेल. आलं लक्षात तुम्हाला? आपला देश भारत देश कसा आहे, विकसनशील आहे. आपल्या देशाला विकासाच्या मार्गावर किंवा विकसित होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जगाच्या पाठी स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आपल्याला अर्थशास्त्राच्या सहाय्याने काय करावं लागेल किंवा समग्रलक्षी आर्थिक प्रश्न प्रश्न कसे सोडवता येतील किंवा त्याच्या सहाय्याने आपल्याला अर्थशास्त्राच्या सहाय्याने आपल्याला देशाचा विकास साधता येणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? इथपर्यंत समजलं? पुढचा घटक आपण आता त्याच्यातला बघू अजून की सूक्ष्मलक्षी आर्थिक धोरण ठरवण्यासाठी समग्रलक्षी अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. आता बघा, सूक्ष्मलक्षी आर्थिक धोरण ठरवण्यासाठी समग्रलक्षी आर्थिक म्हणजे आर्थिक समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये त्याचं महत्त्व सांगितलं जातं. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचं का महत्त्व सांगितलं जातं तर पहा, आपण म्हणतो बघा, उदाहरणार्थ घेऊ आपण भातावरून शि सॉरी शीतावरून भाताची परीक्षा, बरोबर की नाही. आपण जेव्हा भात शिजला आहे का नाही हे बघायचे जर असेल आपल्याला, संपूर्ण भात शिजला आहे का नाही हे आपण कशावरून बघतो, एक भाताचा शीत घेतो, बरोबर ना, एक म्हणजे एक कण असं उचलून घेतो. शीत म्हणजे काय असतं, कण असतं. आपण एक असा कण चाचपडून बघतो की हा शिजला आहे का नाही, त्या एका शीतावरून आपल्याला समजतं की हा भात शिजला आहे असं, बरोबर की नाही. मग तसंच एक सूक्ष्म अर्थशास्त्र कशाचा अभ्यास करते, सूक्ष्म अर्थशास्त्र देशामधल्या असलेल्या लहान लहान गोष्टींचा किंवा लहान लहान घटकांचा अभ्यास करते. देशामध्ये एका व्यक्ती म्हणजे एका कुटुंबाची रो बेरोजगारी किती आहे किंवा एका देशातील लोकां कुटुंब जी संस्था आहे त्यांना सगळ्या सुविधा मिळत आहे की नाही, रोजगार मिळत आहे की नाही, किंवा किती प्रमाणात त्यांना राष्ट्रीय त्यांचं उत्पन्न किती आहे, त्यांचं उत्पन्न समजलं तर साहजिकच आहे रा-, देशाचं राष्ट्रीय उत्पन्न काढण्यासाठी काय उपयुक्त होणार आहे, तर संपूर्ण राष्ट्रीय उत्पन्न काढण्यासाठी उपयुक्त राहणार आहे. काय तर एका व्यक्तीच्या उत्पन्नावरती जर एका व्यक्तीला उत्पन्न किती मिळत आहे हे जर समजलं आपल्याला तर संपूर्ण रा-, राष्ट्रामध्ये जेवढे लोक आहेत किंवा देशामध्ये जेवढे लोक आहेत त्यांचं उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला सोयीस्कर जाणार आहे, बरोबर की नाही. म्हणजेच काय, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय नियम आहेत किंवा जे काही धोरण आहेत किंवा ज्या काही सिद्धांतांचा अभ्यास करता येतो त्या अभ्यास त्याचा अभ्यास घेऊन किंवा तो ते सिद्धांत काही प्रमाणात का असताना उपयुक्त ठरतात. कशासाठी? समग्रलक्षी आर्थिक सिद्धांत ठरवण्यासाठी, समग्रलक्षी आर्थिक नियमावली किंवा आर्थिक धोरण ठरवण्यासाठी सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे काही नियम आपल्याला लागू पडतात. आणि लक्षात तुम्हाला हे संपूर्ण झालं समग्रलक्षी अर्थशास्त्राचं महत्त्व, की अर्थव्यवस्थेचा जर विकास करायचा असेल, अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला संपूर्ण देशाचा हे करायचं असेल, विकास साधायचा असेल किंवा प्रतिष्ठित देशांमध्ये आपल्या भारताचं सुद्धा स्थान बनवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, देशामधल्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी आहेत त्या समग्र पद्धतीने सोडवण्यासाठी किंवा समग्र पद्धतीने सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरणार आहे, बरोबर की नाही. त्याचबरोबर आपण पुढचा एक त्यातला पॉईंट बघणार आहोत की कुटुंब संस्थेसाठी किंवा वैयक्तिक व्यक्तीचा सुद्धा किंवा कुटुंबाचा सुद्धा अभ्यास करण्यासाठी ते उपयुक्त ठरतं. एका व्यक्तीच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या तर आपल्याला सोडवता येतातच येतात, पण त्याचबरोबर कुटुंब एका व्यक्तीच्या याच्यासोबतच समग्र पद्धतीने देशामध्ये संपूर्ण कुटुंबांना, जेवढे कुटुंब आहे, जेवढी लोकसंख्या आहे, त्यांना कोणकोणत्या अडचणी येतात, कोणकोणत्या समस्या येतात ते आपल्याला सोडवण्यासाठी उपयुक्त ठरतं. आणि लक्षात, संपूर्ण एक जर सार काढला, संपूर्ण समग्रलक्षी अर्थशास्त्राचा महत्त्वाचा आपण जर सम-, सार काढला तर सांगायचं तात्पर्य एकच आहे की समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे, तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामुळे आपल्याला काय कळतं, शासनाला आर्थिक नियोजन व्यवस्थितरित्या करता येतं, त्याची अंमलबजावणी करता येते. त्याचबरोबर संपूर्ण देशामधल्या ज्या काही आर्थिक समस्या असो, बेरोजगारीच्या समस्या असो, दारिद्र्य निर्मूलनाच्या समस्या असो, आरोग्याविषयी असो, शिक्षणाविषयी असो, ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी समस्या देशामध्ये आहेत त्यांचा अभ्यास सरकारला कशाच्या माध्यमातून करता येतो, तर समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या माध्यमातून करता येतो. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्राचं महत्त्व जाणून घेणं गरजेचं आहे किंवा त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. देशाचा विकास साधायचा असेल किंवा देशाला विकसित देशांच्या रांगेत बसवायचं असेल तर समग्रलक्षी पद्धतीने ते अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? जर लोकांचा विकास झाला, जर जनतेचा विकास झाला तर साहजिकच आहे देशाचा विकास होईल. देशाचा विकास झाला म्हणजेच काय होणार आहे, संपूर्ण यांचा विकास होणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? देशाचा विकास लोकांवरती ठरत असतो, जनतेवरती ठरत असतो. लोकांना जर सर्व गरजा मिळाल्या, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या सर्व गरजा जर लोकांच्या देशातल्या देशात जर भागल्या तरच आपण म्हणू शकतो की देश या देशाचा विकास झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. समजलं तुम्हाला इथपर्यंत?
आपण आज संपूर्ण समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप पाहून घेतलं. आता समग्रलक्षी अर्थशास्त्राला काही मर्यादासुद्धा पडलेल्या आहेत. काय पडलेल्या आहेत? काही प्रमाणात मर्यादासुद्धा पडल्या आहेत. तर काय मर्यादा पडल्या आहेत ते आपल्याला सुद्धा थोडंसं बघायचं आहे. आपण त्याचे पण काही इथं थोडेफार असं म्हणजे त्याचे हे करता येईल, पॉईंट पडता येईल. पण खरं पाहायला गेलं तर समग्रलक्षी अर्थशास्त्राचं पॉईंट लिहिताना किंवा नुसतं मर्यादा लिहिताना तेवढ्या प्रमाणात तो विचारला जात नाही, परंतु तरीसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. कारण की काय, समग्र अर्थशास्त्राचे नियम हे वैयक्तिकरित्या अनु म्हणजे वैयक्तिकरित्या ते लागू पडत नाही, बरं की नाही. जे सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राचे नियम आहेत तेच वैयक्तिकरित्या लागू पडतात. समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये जे काही नियमावली लावली जाते किंवा जे काही नियोजन आखलं जातं त्या त्याचा आणि सूक्ष्म अर्थशास्त्राचा याच्यामध्ये डिफरन्स असतो, म्हणून त्याचे नियम याला लागू पडत नाही. आलं लक्षात तुम्हाला? कारण की समग्रलक्षी अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते, तर सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते, एकाच घटकाचा अभ्यास करते. अर्थव्यवस्थेमध्ये फक्त एकाच घटकाचा, कुटुंब संस्था असेल तर फक्त कुटुंब संस्थेचाच अभ्यास करते. म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्राचे नियम सगळ्याच ठिकाणी लागू पडत नाही. आलं लक्षात? काही काही ठिकाणी बारकाईने अभ्यास करणंसुद्धा गरजेचं असतं, सूक्ष्म पद्धतीने अभ्यास करणंसुद्धा गरजेचं असतं, असं आपल्याला म्हण म्हणावं लागणार आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर अजून काय सांगता येईल, त्याच्यामध्ये निकष वेगवेगळे असतात. काही काही नि निकष हे फसवे असतात. काय असतात निकष हे काही कसे असतात तर फसवे असतात, बरोबर की नाही. मग सगळेच नियम समग्रलक्षी अर्थशास्त्राचे योग्य असतीलच असं नाही, काही प्रमाणात कसे असतात, फसवे असतात, असं सुद्धा आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मर्यादा त्यांनी सांगितलेल्या आहेत. माझ्या मते आपला संपूर्ण सु सूक्ष्म अर्थशास्त्र किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल किंवा त्याचं महत्त्व अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने किंवा देशाच्या विकासाच्या दृष्टीने का महत्त्वाचं आहे हे संपूर्ण तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून नक्कीच समजलेलं असेल असं मला वाटतं. जर नसेल समजलं तर तुम्ही नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून सांगा की मॅडम आम्हाला हा हा पॉईंट समजलेला नाही, किंवा म्हणजे जे महत्त्वाचं आहे, जे खरंच आवश्यक आहे परीक्षेला ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात ते मी तुम्हाला सविस्तररित्या समजवलेलं आहे. मर्यादेवरती जास्त फोकस केलेला नाही आहे. का मर्यादेवरती फोकस केला नाही? कारण की तेवढ्या प्रमाणात तो परीक्षेला विचारला जात नाही. विचारलं गेलं तरी एक दोन दोन चार पॉईंट आपल्याला चार पॉईंटलाच तो प्रश्न लिहायचा आहे. आलं लक्षात तुम्हाला? जास्त त्याचं लिहित बसायचं नाही, परंतु तो कमी प्रमाणात विचारला जातो. जे विचारलं जातं किंवा जे महत्त्वाचं आहे मी ते तुम्हाला संपूर्ण लेक्चर्समध्ये शिकवलेलं आहे. लेक्चर्स आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता मॅडम सॉरी तुम्ही म्हणणार मॅडम की फक्त अर्थशास्त्र म्हणजे तर तुम्ही एक एक पॉईंट शिकवतात मॅडम, किंवा एक एक पॉईंटमधला आम्हाला नेट सेटला किंवा स्पर्धा परीक्षेला कसं काय उपयुक्त ठरेल. तर पहा मित्रांनो, जे सूक्ष्म याच्यामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, कशामध्ये नेट सेटमध्ये असतील किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये असतील, कोणतीही सरळ सेवा भरतीच्या ज्याही परीक्षा असतील त्याच्यामध्ये प्रश्न हा सरळ सरळ विचारला जात नाही. कधीच प्रश्न हा सरळ सरळ विचारला जात नाही, तर तो एखाद्या पॉईंटमधूनच तो मधला प्रश्न घेतला जातो. आणि लक्षात, समजा आपण सूक्ष्म लक्ष अर्थशास्त्राचे स्वरूप का म्हणतात असं आपण असा नाही प्रश्न विचारणार. ते विचारताना कसं विचारतील की समग्रलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप स्पष्ट करा असा प्रश्न नाही विचारणार. ते प्रश्न काय विचारतील की समग्रलक्षी अर्थशास्त्राला अर्थ अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
मग ते काहीतरी पॉईंट टाकतील, महत्त्व प्राप्त झालेलं आहे, मग का प्राप्त झालेलं आहे, त्याचे काय काय कारणं असू शकतात, मग ते कारणं दोन तीन टाकतील किंवा अजून एक दोन फसवे कारणं टाकून देतील, असाही प्रकार ते टाकून देतील. आलं लक्षात? परंतु जर आपण हे असं सूक्ष्म पद्धतीने जर अभ्यास करत गेलो तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल. म्हणून मी प्रत्येक पॉईंट फक्त एक एकच पॉईंट प्रत्येक लेक्चरला घेते की जेणेकरून तुम्हाला ते समजेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. आलं लक्षात? लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर काही कोणता घटक किंवा कोणता पॉईंट समजलेला नसेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये नवीन घटक घेऊन. नमस्कार.